Nitesh Rane भाजपचे आमदार आणि मंत्री, त्यांचे मोठे भाऊ nilesh rane शिवसेनेचे आमदार. एकाच घरात दोन महायुतीतले दोन पक्ष. आमदार होण्यासाठी दोघांनी एकमेकांना मदत केली, पण आता नारायण राणेंच्या या दोन मुलांमध्येच राजकीय स्पर्धा रंगलेली पाहायला मिळते. जी फक्त स्पर्धा आहे की थेट संघर्ष रंगतोय हाच प्रश्न अनेकांना पडलाय. कारण राणे बंधूंनी युती न करणं हेच अनेकांना बुचकळ्यात टाकणारं आहे. सिंधुदुर्गात नगरपालिका निवडणुकीमध्ये राणेंमध्येच फाईट होत्या. भाजपा विरुद्ध शिवसेना असा सामना रंगतोय, ज्यात राणे बंधूच आमने सामने आल्यात. आमदार निलेश राणेंनी तर भाजपच्या उमेदवारांनाच टार्गेट करण्यास सुरुवात केली आहे. निलेश राणेंनी malvan नगर परिषदेच्या भाजपच्या उमेदवार शिल्पा खोत यांच्या ओबीसी जात प्रमाणपत्रावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत ते खोटं असल्याचे आरोप केलेत. त्यावर शिल्पा खोत यांनी थेट सभेतच नितेश राणेंसमोरच निलेश राणेंनी केलेल्या फोनची ऑडिओ क्लिप ऐकवली, ज्यात संभाषणादरम्यान निलेश राणे हे शिल्पा खोत यांना उमेदवारीसाठी विनंती करत असतानाच तुम्ही कशा योग्य आहात हे सांगतायत. ती क्लिप ऐकवल्यानंतर आता निलेश राणेंनी त्या क्लिप मागचं सत्य सांगितलंय.
त्या सभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार नगराध्यक्षपदाचे सौ खोत यांनी माझी कुठली तरी एक फोन क्लिप भाषणामध्ये त्यांची ऐकवली. काही गोष्टी स्पष्ट असल्या पाहिजे, जनतेला कळल्या पाहिजे, म्हणून मी आपल्यासमोर आलो आहे. त्या ज्या म्हटल्या की 8-10 दिवसापूर्वी किंवा मला वाटतं असाच काहीतरी बोलल्या की 8-10 दिवसापूर्वी मला फोन आला. खरं तर मी त्यांना फोन केला होता 1 नोव्हेंबरला आणि आम्ही असेच प्रमुख काही पदाधिकारी बसलो होतो. तेव्हा काय अशी सुरुवातच झाली होती निवडणुकीला. तेव्हा आम्हाला माहीतसुद्धा नव्हतं की ह्यांच्याकडे व्हॅलिड सर्टिफिकेट नाही. एक चर्चा होती मार्केटमध्ये की ह्या संभव्य आहेत, त्या संभव्य आहेत. तर काही आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचं म्हणणं झालं की साहेब एकदा बोलून घ्या. मी बोलून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये पण स्पष्ट आलं असेल मी काय बोललो इथे. तुम्ही आमच्याकडे आलं पाहिजे, तुमचं स्वागत आहे, तुम्ही शिवभक्त आहात, हेच सगळं मी बोललो त्याच्यामध्ये. आम्हाला माहीतच नाही की ह्यांच्याकडे खोटी सर्टिफिकेट आहे आणि तेव्हा सर्टिफिकेट आहे का नाही ते पण माहीत नाही. असं असताना माझा प्रामाणिक प्रयत्न होता माझ्या पक्षासाठी, पण त्याच्यातही त्या खोट्या बोलल्या, खोटं बोलल्या की मी 8 दिवसापूर्वी केलं, 1 नोव्हेंबरला केला होता.
ही गोष्ट खरी आहे, मी केला होता. पण मी कशासाठी केला होता, माझा हेतू काय होता? त्यानंतर 1 नोव्हेंबरच्या माझ्या फोन कॉल नंतर जेव्हा मला कळलं की ह्यांच्याकडे व्हॅलिड डॉक्युमेंट नाही, ह्यांच्याकडे कसलाही OBCचा पुरावा नाही, 1 नोव्हेंबर नंतर एकही फोन मी त्यांना केला असेल तर त्यांनी तो दाखवावा.
अशा प्रकारे निलेश राणेंनी यावर स्पष्टीकरण दिलं आहे. याशिवाय निलेश राणे यांनी कोर्टात लढाई लढण्याची भाषा केली आहे. त्यामुळे थेट भावाच्या उमेदवारावरच कुरघोडी करण्याचे प्रयत्न निलेश राणेंकडून केले जात आहेत. याशिवाय भाजपचे कणकवली नगरपंचायतीचे उमेदवार समीर नलावडे यांच्या राहत्या घरात घर क्रमांक 389 मध्ये 3 मुस्लिम राहत असल्याचे पुरावे दाखवत तिथेही भावाच्याच उमेदवाराला घेरण्याचे प्रयत्न निलेश राणे यांच्याकडून करण्यात आले. त्यामुळे राणेंमध्ये आता उमेदवारांवरून संघर्ष निर्माण होण्याची शक्यता दिसते. आता निवडणुकीच्या निकालात कोणते राणे कोणावर भारी पडतात, नारायण राणेंकडून काय भूमिका घेतली जाते आणि निवडणुकीनंतर राणे बंधूंमध्ये काय समन्वय असतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच दोन भावांमध्ये नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीवरून रंगलेला हा संघर्ष याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.